नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी सीमा माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. सकाळी डब्याला काय भाजी देऊ हा प्रश्न प्रत्येकालाच पडतो, तर ही झटपट होणारी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. अर्धा कप हरभऱ्याची डाळ रात्रभर मी पाण्यामध्ये भिजत घातली होती. तर बघा किती छान प्रकारे भिजली ते. तर इथं 4 बटाटे घेतलेत मी, बारीक कट करून घ्यायचे. याला पण स्वच्छ धुवून घेते. कढाईमध्ये तेल टाकून देऊ. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. जिरे मोहरी छान तडतडली की याच्यामध्ये 3 कांदे घेतले मी मीडियम साईजचे, हे पण छान परतून घ्यायचे. हा कांदा आपल्याला थोडासा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. ही रेसिपी बनवायला जास्त वेळही लागत नाही आणि काही नाही, तेव्हाच बनवून रेडी होते. तर बघा असा परतून घ्यायचा आहे आपल्याला कांदा, तर जास्त लाल पण नाही. आता याच्यामध्ये आपण बटाटे टाकून देऊया आणि बटाटे पण आपल्याला याच्यामध्ये परतून घ्यायचे. छान असे बटाटे पण परतून घेते मी. तर इथं आपले बटाटे पण आता छान परतले गेले. आता याच्यामध्ये आपण पावडर मसाले टाकून देऊया. 1 छोटा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा धनिया पावडर आणि 1 चमचा घरगुती मसाला इथं यूज केला आहे मी. आणि मसाले पण आपल्याला हे छान परतून घ्यायचे. आता याच्यामध्ये ही डाळ टाकून देऊया. डाळ पण आपल्याला जास्त नाही परतायची, तर थोडीशी परतून घ्यायची आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथं अर्धा चमचा जिरा पावडर पण यूज करू शकता, पण मी इथं टाकले नाही जिरा पावडर. तर इथं आपली डाळ पण छान परतली गेली आहे. तर बघा आता याच्यामध्ये कोमट केलेलं गरम पाणी टाकून दिलं आहे मी, 1 ग्लास टाकून दिलं आहे. आणि चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर. डाळ आपल्याला छान अशी नरम होईपर्यंत शिजून घ्यायची. याच्यावरती झाकण ठेवून छान शिजून घेऊया. तर मध्ये मध्ये हलवत राहायची आपल्याला ही डाळ आपली ही छान शिजली आहे. आता मी गॅस बंद करून देते आणि तुम्हाला एकदम सुकी हवी असेल तुम्ही अजून थोडीशी शिजून घेऊ शकता. आता याच्यावरती थोडीशी कोथिंबीर, मी थोडासा रस्सा ठेवला आहे. आता मी सर्व करते. खूप छान रेसिपी आहे ही, अगदी झटपट बनणारी आणि अगदी मोजक्या साहित्यामध्ये बनवून रेडी होते. खायला पण तेवढीच टेस्टी आहे. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया एक छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.